नमस्कार, मी डॉक्टर राहुल वसंतराव पाटील. मी संधिवात तज्ज्ञ आहे. आर्थरायटिस अँड रुमॅटॉलॉजी सेंटर हे नागाळा पार्क, कलेक्टर ऑफिस मेन रोडला सुरू होत आहे, ज्यामध्ये संधिवाताचं एक फुल फ्लेज सेटअप आपण इथं करतो आहे, जिथं पेशंटची संधिवाताचं निदान, त्याच्यावरती लागणारे सर्व उपचार आणि ब्लड रिपोर्ट्स जे काही आहेत ते देखील इथं आपल्याला उपलब्ध आपण करतो आहे आणि एक्सरे ज्या काही आपल्याला एखाद्या पेशंट्समध्ये लागतात ते देखील आपण इथं सुविधा उपलब्ध करतो आहे.
नमस्कार, मी डॉक्टर नुपूर राहूल पाटील खळतकर. मी MD डर्मटॉलॉजिस्ट आहे. माझं क्लिनिक डर्मा लॅब हे 17 तारखेला श्री नितीनजी गडकरी यांच्या हस्ते इनॉग्रेट होत आहे. तर डर्मा लॅब येथे आपण कोल्हापूरचे topmost advance lasers, laser hair reduction, pigment laser, acne scar treatment, vitiligo या सगळ्या स्किन आणि हेअर रिलेटेड आजारांकरता आपण बऱ्याच काही ॲडव्हान्स ट्रीटमेंट आणलं आहे. तर do visit Derma Lab. Thank you.